अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला नाडीवर जप घेण्याचे फायदे, आपल्या नाडीवर जप कसा घ्यायचा, आपले हे जे तीन बोटं असतात, नाडीवर जप घेण्याचे फायदे, कोणाला गंभीर आजार असेल, आजारी व्यक्ती असेल, त्याच्या नाडीवर आपण जप कसा घ्यावा, महिलांनी नाडीवर जप कसा घ्यायचा, पुरुषांनी कसा घ्यायचा, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र, सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे प्रत्येकाने आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. जिथे प्रत्यक्ष दत्त महाराज आहे त्या ठिकाणी गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. तो अनुभव खूप वेगळा आहे. आपण जेव्हा जप करतो, आपण गुरूंचा जप करत असेल, दत्त महाराजांचा जप करत असेल, नवनाथ महाराजांचा जप करत असेल, हे सगळे सिद्ध मंत्र आहे, सिद्ध मंत्र आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा पण सिद्ध मंत्र आहे. त्याला सिद्ध ऑलरेडी सिद्ध आहे श्री स्वामी समर्थ. जर आपण मनापासून जर जप केला तर आपल्याला एक आनंद भेटतो. श्रीराम जय राम जय जय राम असेल, श्री स्वामी समर्थ असेल, ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः असेल, हे जे जप आहे हे मुळामध्ये सिद्ध मंत्र आहे. आणि जेवढा जप असतो, जपाचं जेवढं अक्षर असतं त्या अक्षरानुसार जर आपण तेवढा लाखामध्ये जर जप केला तो जप अजून सिद्ध होतो. मग जेव्हा आपण जप करतो, जप जेव्हा करत असतो तर नाडीवर जप करायचं काय महत्व आहे बघा. आपण नाडीवर जप कशासाठी करतो? कोणी जर आजारी असेल, गंभीर आजार असेल, त्याचा आजार बराच होत नाहीये, मग आता कोणती सेवा करायची? तुम्ही नाडीवर जप करू शकता. आपली जी नाडी असते, हा डावा हात आहे, डावा उजवा. मग जेव्हा आपल्याला नाडीवर जप करायचं आहे, आपण नाडीवर जप करू शकता. नाडीवर तीन बोटं ठेवायचे, जप करायचा. आपण नाडीवर आपण श्री स्वामी समर्थ जप करू शकता, वल्गा सुक्त घेऊ शकता, कालभैरवाष्टक घेऊ शकता. नाडीवर घ्यायला पाहिजे डायरेक्ट. आपण कसं म्हणतो, नाडी चेक करता बा खूप जण, तर नाडीवर आपली ठोके चालू असता आणि आपण जर नाडीवर जप केला तर तो डायरेक्ट आपल्या शरीराला संरक्षण करतो. जसं आपण सलाईन कसं घेतो तसं आहे. आपण जेव्हा नाडीवर जप करतो, महिला पण नाडीवर जप करू शकता, पुरुष पण नाडीवर जप करू शकता. डाव्या उजव्या नाडीवर करायचं जप.
आणि जेव्हा जप आपण करतो, नाडीवर आपण तीन हात असं ठेवतो, आपण जे जप करतो तीन हात आपण जसे ठेवणार असे कंटिन्यू जर जप केला तर आपल्या नाडीमध्ये आपल्या शरीराभोवती तो जप पूर्ण फिरत असतो. आजारी व्यक्ती असेल त्याच्या नाडीवर आपण महाराजांचा जप घेऊ शकतो, वल्गा सुक्त घेऊ शकतो, कालभैरवाष्टक घेऊ शकतो. नाडीवर जप करायला खूप महत्व आहे. तुम्हाला कशाची गरज नाही, जपमाळची गरज नाही, काउंटरची गरज नाही, काही गरज नाही. आपण जर बसल्या बसल्या पण आपण स्वतः जर तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे तर तुम्ही नाडीवर दिवसातून एक 5 ते 10 मिनिटं तरी जप घ्यावा. नाडीवर 5 ते 10 मिनिटं दिवसातून जप करायला पाहिजे. आणि आपली नाडी किती फास्ट चालते, खूप जणांची नाडी जोरात चालत असते, काही काहींची हळू, प्रत्येकाची शरीर रचनानुसार आहे. मग आपल्याला तिची जाणीव होती. आणि जे गंभीर आजार असेल, आजारी व्यक्ती असेल त्यांना तुम्ही रामरक्षा स्तोत्र पण नाडीवर घेऊ शकता. खूप जण घेता रामरक्षा स्तोत्र नाडीवर घेऊ शकता, वल्गा सुक्त नाडीवर घेऊ शकता, काल भैरवाष्टक नाडीवर घेऊ शकता. तुम्ही नाडीवर हात ठेवून जर जप केला, एक रोज 10 मिनिटं 15 मिनिटं करा, तुमच्या शरीराभोवती एक संरक्षण निर्माण होईल. जे गंभीर आजार असेल किंवा जे नॉर्मल जरी असेल, ज्यांना मानसिक ताणतणाव, भीती वाटणं, मन घाबरणं, कशात लक्ष न लागणं, कोणतीही गोष्ट करावं न वाटणं, कोणती सेवा करावं न वाटणं, मग नाडीवरचा जप हा खूप महत्वाचा आहे. आजकाल कोणीच नाडीवरचा जप करतच नाही. नाडीवर जप पूर्वीच्या काळी पहिले नाडीवर जप करायचे. नाडीवर जप करणं खूप महत्वाचं आहे. आणि रोज जर आता आपण बसमध्ये असेल, बस रिक्षा ट्रॅव्हल करत असेल तर आपण जर नाडीवर आपण मनापासून जर जप केला तर आपण डायरेक्ट बुद्धीपर्यंत कनेक्ट होतो, मन शांत होतं. तुम्ही करून बघा, साधं सोपं आहे. आजकाल काय झालं, आपण महाराजांची सेवा राहती बाजूला, बाकीच्या गोष्टी झाल्या. हे यंत्र घ्या, ते यंत्र घ्या, हे यंत्र घ्या, ते यंत्र घ्या, ते यंत्रामध्ये बाजारीकरण झालंय सगळं. सेवा करायला कोणाला नको, सेवा कोणी करत नाही, स्वामी चरित्र कोणी वाचत नाही, दुर्गा सप्तशती कोणी वाचत नाही, मल्हारी महात्मा कोणी वाचत नाही. फक्त यंत्र पाहिजे आणि लगेच पटकन पैसा पाहिजे. तसं नाही होत. तुम्हाला सेवा अनुष्ठान हे आपल्याला करायला पाहिजे. आपण स्वतः जास्त नाही जमलं नामस्मरण जास्त करायचं. जे गंभीर आजारी असेल त्या व्यक्तींच्या नाडीवर आपण हात ठेवून जप केला तरी चालतो.
रामरक्षा स्तोत्र, कालभैरवाष्टक स्तोत्र, वल्गा सुक्त, महाराजांचा जप ते केल्याने पण खूप फरक पडतो. मी पण पहिल्यांदा जपमाळ विचार करू, पण नंतर बघितलं नाडीवर आपण जप करायला पाहिजे. एक गुरुजी होते, ते नाडीवर जप करत होते. मी विचारलं, मग नाडीवर तुम्ही जप करता तर तो व्हायब्रेशन काय होता? ते म्हटले की खूप छान प्रकारे व्हायब्रेशन येतं, शरीरातली जी मरगळ असते ती मरगळ दूर होते, मन घाबरणं असतं ते बंद होऊन जातं, मनातली भीती दूर होते नाडीवर जप केल्याने. आपल्या नाडीवर खूप चांगला अनुभव आहे आणि आपलं मन नियंत्रित राहतं. आपलं मन कंट्रोल पाहिजे. खूप जण काय करतात, जप करायला बसतात, त्यांचं लक्ष इकडं असतं, लक्ष तिकडं असतं, एका ठिकाणी लक्ष कधीही नसतं. म्हणून जप करताना आपलं मन एका ठिकाणी पाहिजे. एका ठिकाणी मन नसतं, मन थांबत नाही आपलं, आपलं मन दुसरीकडे भटकत असतं. सगळ्यात पहिले जप करायच्या अगोदर मन स्थिर करावं, महाराजांना प्रार्थना करायची, जप करायचा आणि नाडीवर 3 बोटं ठेवून नाडीवर जप करायचा. असा हात ठेवायचा, नाडीवर 3 बोट ठेवून जप करायचा. आणि नाडीवर जप केल्यानंतर आपल्या शरीराला संरक्षण भेटतंच, पण आपल्याला जो बाहेरचा काही त्रास असेल, बाहेरची नजरबाधा असेल, काही गोष्टी असतात बाहेरच्या, खूप गोष्टी असतात, त्या नजरबाधा पूर्ण बंद होऊन जाईल. एक आजारी व्यक्ती होते, त्यांचा पण एकदा मला कॉल आला होता की त्यांचे रिलेटिव्ह होते, म्हणजे आता आजारी, खूप आजारपण आहे, त्यांना थकवा येतो, त्रास होतो. त्यांना रामरक्षा स्तोत्राचं पाणी त्यांनी दिलंच रोज, पण त्यांना म्हटलं मी नाडीवर जप घ्या. नाडीवर कोणता जप घ्यायचा? महाराजांचा जप घ्या, देवीचा जप घ्या, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, देवीचा जप घ्या, महाराजांचा जप घ्या, काल भैरवाष्टक घ्यायचं, वल्गा सुक्त घ्यायचं. त्यांनी ही सेवा रोज चालू ठेवली, रोज रोज सेवा चालू ठेवल्यानंतर त्यांना रोज सेवा कंटिन्यू चालू ठेवली. चालू ठेवल्यानंतर त्या आजारी व्यक्तीला रिकवर होऊ लागले ते हळूहळू, दवा आणि दुवा, हळूहळू हळू मनातली त्यांची भीती दूर गेली, हळूहळू त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची ऊर्जा आली आणि त्यांना चेहऱ्यावर टवटवी आली आणि एक प्रकारचं जे मन घाबरणं आहे, अशक्तपणा आहे, तो कमी झाला. कशामुळं? नाडीवर आपण हात ठेवून जप केल्याने खूप फरक पडतो आणि ते वैज्ञानिक कारण पण आहे. आणि खूप ठिकाणी नाडीवर जप करून करता बघा, काल भैरवाष्टक असेल, वल्गा सुक्त असेल, ते तुम्ही करून बघा. तुम्ही केलं तर तुम्हाला तसा अनुभव येईल. म्हणून प्रत्येकाने रोज कमीत कमी 10 मिनिटं ते 15 मिनिटं नाडीवर जप करावा, कोणताही करा, आपला गुरुमंत्राचा जप करावा, काल भैरवाष्टक करा, वल्गा सुक्त करा, रामरक्षा पण करा, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामध्ये खूप ताकद आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.